राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली मोठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर बहिणींनो. हे बघा बहिणींनो, सत्य माहिती तुम्हाला कुठे पाहायला मिळत असते? आपल्या चॅनलवर. ओरिजिनल माहिती कुठे पाहायला मिळत असते? आपल्या चॅनलवर. 3000 रुपये वाटप सुरू झाली. तुम्ही बरोबर ऐकतायत बहिणींनो, 3000 रुपये वाटप आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता सुरू झाला. एकत्र 2 हप्ते, हो एकत्र 2 हप्ते दिले जात आहे आजपासून. आज भरपूर लाडक्या बहिणींना SMS आलेले आहेत आणि अखेरकार 2 हप्त्याचे 3000 रुपये वाटप सुरू झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे eKYC संदर्भात अत्यंत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो मोठा निर्णय काय आहे, तो मोठा निर्णय पण सांगतो. अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत आज रोजीच्या. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. बघा आता सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो. बघा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली मोठी खुशखबर. हप्ता जो आहे ना 3000 रुपये येणे सुरू झालेला आहे. आता बघा, आता कोणकोणत्या बहिणींना पैसे आले पहिले त्याबद्दल सांगतो. हे बघा, तुम्हाला सप्टेंबरचे 1500 रुपये मिळाले, आता ऑक्टोबरचे डायरेक्ट 3000 रुपये. ऑक्टोबर आणि पुढील महिन्याचे ऑक्टोबर नोव्हेंबर या 2 महिन्याचे एकत्र 2 हप्ते जे आहेत ना, 2 हप्ते आलेले आहेत. हे बघा, आता जे जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे ते जिल्ह्याची यादी तुम्हाला दाखवतो. आणि बघा, सर्वांना eKYC करायला सांगितलं होतं, परंतु आता KYC संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, KYC संदर्भात काय निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल पण सांगतो. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे राज्यातील लाडक्या बहिणींसाठी. आणि बघा, एक जबरदस्त अपडेट, जबरदस्त बातमी समोर आलेली आहे. भरपूर बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे. तर आता नुकतीच ही अपडेट आलेली आहे. भरपूर बहिणींचा हप्ता डायरेक्ट बंद करण्यात आला आहे. काय कारणाने, काय कारण आहे, काय कारणाने हप्ता बंद करण्यात आला ते कारण पण सांगतो. आणि जरी तुम्हाला पण जरी असा प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं eKYC संदर्भात, किंवा आता ज्या बहिणी अपात्र झाल्या त्या कोणत्या कारणाने अपात्र झाल्या, जरी तुमचं पण ते कारण असेल तर तुमचा हप्ता पण बंद होऊ शकतो का, चला त्याविषयी पण अपडेट सांगतो. सर्व माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. हे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी जे अपडेट तुम्हाला सांगत असतो मी तुम्हाला एवढी माहिती देत असतो, एवढं शोधून मी तुम्हाला माहिती सांगत असतो, जी पण नवीन अपडेट असते रोजची डेलीची माहिती सांगत असतो लाडक्या बहिणींना. त्यामुळे तुम्ही ना काय करत जा, आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही, त्यामुळे बघा काय होतं की आपला व्हिडिओची रीच जास्त वाढत नाही आणि त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचत नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, व्हिडिओ पूर्ण बघत चला, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींपर्यंत आपला व्हिडिओ जाईल आणि सर्वजण अपडेट बघतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, आता महत्त्वाचं 3000 रुपये वाटप सुरू झालं आहे, त्याबद्दल अपडेट, eKYCचा मोठा निर्णय आणि महत्त्वाचं अजून ताज्या बातम्या. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ताज्या बातम्या पण मी तुम्हाला सांगत असतो. तर कामाच्या बातम्या आहेत, त्या बातम्या पण आपल्याला बघायच्या आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. इथून व्हिडिओ पूर्ण बघा. आता एक एक माहिती नीटपणे एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो आणि पुन्हा सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, चला आता बघा माहिती तुम्ही. चला लाडक्या बहिणींनो, आता बघा जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ती माहिती बघा. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे, हे बघा तुमच्या समोर आहे सर्व गुड न्यूज. तर काय गुड न्यूज आलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी, काय खुश खबर आलेली आहे सांगतो. ऑक्टोबरचा हप्ता येणे सुरू झाले त्याबद्दल सांगतो मी तुम्हाला. आणि eKYCला लावला ब्रेक, KYCला ब्रेक लावला म्हणे. बघा काय अपडेट आहे, ही बातमी समजून घ्या पहिले काय बातमी आहे. अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. अत्यंत महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतो आता. eKYCला लावला ब्रेक, काय आहे अपडेट, ही अपडेट पण आपण समजून घेऊया. आणि ज्यांची ज्यांची eKYC बाकी असेल त्यांनी काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमची KYC झाली नसेल तरी तुमच्या खात्यामध्ये हप्ता येईल बहिणींनो. मागच्या वेळी सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे. ओके, परंतु KYC पण तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि आता ब्रेक दिलेला आहे असं अपडेट आलेलं आहे, बातमी आलेली आहे, ती बातमी पण सांगतो तुम्हाला, काही काळजी करू नका, सर्व माहिती आलेली आहे आपल्याकडे. राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. ऑक्टोबरचा हप्ता पुढील आठवड्यात मिळणार असं इथे म्हटलेलं आहे, परंतु तुमच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झालेला आहे. ऑक्टोबरचा हप्ता 3000 रुपयाचं सांगितलं ना तुम्हाला, ती अपडेट तुम्हाला दाखवतो मी किती जिल्ह्यात हप्ता आला. काही काळजी करू नका, सर्वांना मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघा. eKYC प्रक्रिया देखील तात्पुरती स्थगित करण्यात आली. आता eKYC प्रक्रिया जी आहे सर्वांना eKYC करावीच लागणार आहे आणि ही eKYC प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे अशी माहिती मिळत आहे. त्याबद्दल पण समजून घेऊया आपण व्हिडिओमध्ये. सर्व सांगतो, ज्यांची KYC बाकी असेल त्यांनी घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, सांगतो सर्व, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. बघा आता पुढे अपडेट महत्त्वाची.
चला आता बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. बघा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची eKYCची प्रक्रिया तुर्तास थांबवली आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभही पुढील आठवड्यात दिला जाणार आहे. बघा जरी तुमची eKYC झालेली नसेल बहिणींनो तरी काहीच टेन्शन नाही, तुम्हाला हप्ता मिळणार आहे. या चालू महिन्याचा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काहीच टेन्शन नाही. कारण आता हे बघा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकी आहेत, या निवडणुकामुळे ही eKYC थांबवल्याचं बोललं जात आहे. तुर्तास जास्त टाईम तुर्तास ते थांबवले जातील, पुन्हा अजून सुरू होईल. आणि वेबसाईट आपण बघत आहोत भरपूर लोड आहे, त्यामुळे ते एकदम व्यवस्थितपणे सॉफ्टवेअर डेव्हलप करून लगेच अजून पुन्हा KYC सुरू होणार आहे. म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही KYC करण्यासाठी मग. ओके, सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतर राज्यातील जवळपास 45 लाख महिलांना लाभ मिळालेला नाही. आता eKYCतून ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घेतला जाणार आहे. या निकषानुसार राज्यभरातील 70 लाखांहून अधिक महिला अपात्र ठरतील अशी एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. तर या निकषानुसार पात्र असलेल्या महिलांच्या लाभ बंद होणार नाही, त्यामुळे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. अशामध्ये आता सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक केले आहे. या योजनेसाठी eKYC करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे लाडक्या बहिणींना. तर या वेबसाईटवरील eKYC करण्यातील तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहेत. बघा ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर झालेल्या आहेत, पण लाभार्थी महिलांनी eKYC कधीपर्यंत करायची, त्याची मुदत काय आहे हे अद्याप निश्चित झालेलं नाही. तर बघा आता जरी सुरुवात असेल, KYC चालू असेल तर करून घ्या, नाहीतर पुढे चालून तात्पुरता ती थांबवली जाऊ शकते, निवडणुकीत ती थांबवली जाऊ शकते eKYC. Okay, आता जरी वेबसाईट चालू असेल तर पटापट करून घ्या. आणि असं नाही की केली नाही तर मग तुम्हाला लाभ भेटणार नाही, लाभ सर्वांना भेटेल, काही टेन्शन नाही त्यामधून, तसं काही इथे म्हटलेलं नाही, सर्वांना लाभ मिळणारच आहे, काही टेन्शन नाही. आता बघा अत्यंत महत्त्वाची माहिती, जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो 3000 रुपये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, तर 3000 रुपये कोणाला मिळतील, ज्यांना सप्टेंबरचे 1500 रुपये आले नाहीत त्यांना सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबरचे 1500 रुपये, टोटल असे 3000 रुपये त्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आणि ज्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळाले आहेत त्यांना ऑक्टोबरचे 1500 रुपये येणार आहेत पुढील आठवड्यात, पुढील हप्त्यात, पुढील आठवड्यात.
तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. म्हणजे आता जवळपास तुम्हाला सांगतो मी 2-4 दिवसात, जवळपास 2-4 दिवसापासून आता सुरुवात होणार आहे हप्ता येण्यासाठी. ओके, 2-4 दिवसापासून 2-4 दिवसाच आता बहिणींनो, जास्त नाही, 2-4 दिवसात आता तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार आहे. ऑक्टोबरचे 1500 रुपये जमा होणार आहेत आणि ज्यांना सप्टेंबरचे मिळाले नाहीत त्यांना 3000 रुपये मिळतील मग सप्टेंबर ऑक्टोबरचे. आलं लक्षात? तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची ही अपडेट होती. चला ही अपडेट समज. आता ताज्या बातम्या बघा, कामाच्या बातम्या बघा. चला ज्या कामाच्या बातम्या त्या बातम्या बघा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड, अतिवृष्टीच्या नुकसानाची अनुदान खात्यात जमा. शेतकरी भावांनो, तुमच्यासाठी मोठी गोड बातमी समोर आलेली आहे. काय बातमी आहे बघा. अंगणात रंगीबेरंगी रांगोळी, पणत्यांसह आकाश कंदिलाचा लखलखाट आणि फटाक्यांची आतिषबाजी, त्यातच आता अतिवृष्टीने झालेल्या नुकसानापोटीचे अनुदान बँक खात्यात येत असल्याची गोड बातमी. अशा आनंददायी वातावरणात दिवाळी गोड होत असल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शासनाने दिवाळीच्या मुहूर्तावरच शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे झालेले नुकसानपोटी 846 कोटीचे अनुदान मंजूर केले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,118 शेतकऱ्यांना एकूण 846 कोटी 96 लाख रुपयाचे अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. शासनाने महसूल आणि कृषी विभागाला ही मदत दिवाळीपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर महसूल आणि कृषी विभागांनी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीची पंचनामे तातडीने पूर्ण केले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने शासनास प्रस्ताव पाठवला होता. शासनाने तत्परतेने निर्णय घेऊन पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर ही मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक अडचणींना हातभार लागणार आहे. तर शेतकरी भावांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती. तर अखेरकार शेतकऱ्यांची दिवाळी गोड झालेली आहे. अतिवृष्टीचे नुकसानीचे जे काही अनुदान आहे ते खात्यात जमा होणे सुरू झालेले आहे शेतकरी भावांच्या खात्यामध्ये. चला ही बातमी समजली. पुढील बातमी बघा. आता आपण जाणून घेणार आहोत बातमी नंबर 2. आता 2-3 मिनिट हा व्हिडिओ बघा, जास्त लांब व्हिडिओ नाही, 2-3 मिनिट व्हिडिओ बाकी आहे. बघा आता पुढील बातमी, ताजी बातमी.
चला बातमी नंबर 2 बघणार आहोत. बातमी नंबर 2 बघा. 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर मिळणार भेट, ही मागणी होणार पूर्ण. ही बातमी पण समजून घ्या. 17 लाख राज्य सरकारी कर्मचारी आहेत ज्यांना दिवाळीनंतर मोठी भेट भेटणार आहे, त्याबद्दल पण समजून घ्या. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. अलीकडेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढवण्याचा हा एक महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून 55% वरून 58% करण्यात आला असून या निर्णयाचा 1 जुलै 2025 पासून प्रत्यक्षात लाभ दिला जातोय. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता वाढवला जात आहे. याशिवाय विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील महागाई भत्ता सरकारकडून वाढवला जातोय. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 58% करण्यात आला असून याबाबतचा जो काही अधिकृत शासन निर्णय तो सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून 20 ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. ओके, तर या निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना पण 58% दराने महागाई भत्ता मिळणार आहे, 58%. ओके, महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ देखील 1 जुलै 2025 पासून लागू आहे. चला, ही बातमी पण अत्यंत महत्त्वाची बातमी होती. 17 लाख जे काही राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांना दिवाळीनंतर मोठी भेट भेटणार आहे, मागण्या पूर्ण होतील. चला, ही बातमी पण समजली. आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या बातम्या बघितला. सुरुवातीला आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघितली. सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर जी पण माहिती दिली जाते ती एकदम सत्य माहिती दिली जाते आणि सर्व शैक्षणिक आणि एज्युकेशन पर्पजनुसार आपले व्हिडिओ असतात. शैक्षणिक माध्यमातून आपले व्हिडिओ असतात, एज्युकेशन पर्पजनुसार आपले व्हिडिओ असतात. ओके, ठीक आहे. आपल्या चॅनलवर कुठलीही फसवणूक किंवा कुठलाही दावा केला जात नाही. जे खरं आहे, ज्या बातम्या आहेत ते तुम्हाला सांगितलं जातं, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे ते. चला, या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.